स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त जन हो, यूट्यूब रसिको, मी अजिंक्य पितळे Tumchyasathi Special kitchen and travel ब्लॉगच्या या स्वामीमय भागात तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. हा ब्लॉग ही स्वामीमय व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ओ करुणा कर तू जय स्वामी, अक्कलकोट स्वामी जय स्वामी, दीनदयाळ जय स्वामी, श्रीपाद वल्लभ जय स्वामी, नृसिंह सरस्वती जय स्वामी, समर्थ स्वामी जय स्वामी, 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 जय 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 स्वामी.
स्वामी जय स्वामी. कृपा सिंधू तुम्ही त्रिलोकधारी दत्त दिगंबर.
तर यूट्यूब रसिको, स्वामी भक्त जन हो, या मठाचे गुरुजी दामोदर दादा आणि दामोदर बाई या आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात या मठाबद्दलची संपूर्ण माहिती.
हा मठ स्थापन आपोआप झालेला नाही आहे. त्यात आमचे जे गुरु आहेत साळुंखे गुरुजी, त्यांनी आम्हाला ही प्रेरणा दिलेली आहे. या प्रेरणेतून हा मठ उभा राहिलेला आहे. आमचं एकदम साधं होतं पूर्वीचं, पण त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करून किंवा त्यांच्या गावकडे गाव सांगलीचे आहेत ते, तिथे आम्ही जायचं त्यांच्या जन्मासाठी, दत्त जन्मासाठी जायचं आणि तिथे आम्हाला सर्व त्यांनी शिकवलं किंवा देव भक्तीला लावलं. तुम्ही सेवा करा, तुमच्या इथे मठ होईल. आणि त्यांच्या शब्दाप्रमाणे आज तो मठ झालेला आहे. आणि या मठात आम्ही सर्व उत्सव साजरे करतो. गुरुपौर्णिमा, नंतर दत्त जयंती, स्वामी समर्थ जयंती, स्वामी समर्थ पुण्यतिथी, आणखी श्री गुरुदेव दत्त जन्म हे आम्ही साजरे करत असतो. आणि ते उत्सव एकदम जोरात साजरे होतात. सर्व गोरगरीब दत्त जयंतीला प्रसाद ठेवतो, ते गोरगरीब येऊन जेवून जातात. त्यांच्यासाठी हे एक स्वामींचा प्रसाद आहे आणि हा स्वामींचा प्रसाद आम्हाला मिळणारा आमच्या गुरूंच्या भाग्याने. गुरूंनी आम्हाला जर हे काही दिलं नसतं तर आमचं काहीच झालं नसतं, पण त्यांचा इतका आशीर्वाद आम्हाला चांगला मिळालेला आहे की आजपर्यंत कुठल्याही बाबतीत स्वामींच्या ह्याच्यात कमी पडत नाही आणि त्यामुळे सगळं चांगलं चाललेलं आहे. सगळे भक्त लोक येतात, आनंदाने दर्शन घेतात आणि त्यांची इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ.
सतत या मठामध्ये त्यांचा हे येणं जाणं होतं, तसंच पाय लागायचे आणि त्यांच्या आशीर्वादाने या मठाची स्थापना केली.
वास असतो. किती साली साली
1978ला स्वामी समर्थ मठाची स्थापना झाली आणि त्यापासून त्या दिवसापासून आज तारखेपर्यंत उपासना चालू आहे.
असतात
या मठाला जवळजवळ 43 वर्षे झालेली आहे. मी 38 वर्षाचा असताना या स्वामी समर्थांच्या भक्तीला लागलेलो आहे. आज माझं वय 84 आहे.
तेव्हा मला
43 वर्ष मी सेवा करत आहे. अजून मी ठणठणीत आहे, कुठल्याही बाधा नाही, काही नाही, काही नाही. मी अजून देवाची सेवा करू शकतो. स्वामींची त्यांचा आशीर्वाद मला असतो, तेव्हा मला काहीच कमी पडत नाही. मी कधी आजारी पडत नाही, कधी थकत नाही त्यांच्या आशीर्वाद. म्हणजे या मठाची स्थापना कशी झाली याबद्दल माहिती तुम्हाला मी सांगतो. कैलासवासी श्री साळुंके गुरुजी यांच्या आशीर्वादाने शहापूर येथे श्री दामोदर दादा यांच्या राहत्या घरी श्री स्वामी समर्थ मठाची स्थापना 1978 साली झाली. 43 वर्षाची परंपरा असलेल्या या मठाच्या जीर्णोद्धार सर 2002 साली नव्या जागेत झालेली आहे. या 43 वर्षाच्या काळात अनेक भक्तांनी आपली गाराणी श्री स्वामी समर्थाला निवेदन करून आपली इच्छा मनोकामना पूर्ण करून घेतलेल्या आहेत. आज बहकलेल्या समाजास तरुण पिढी उपासनेची नितांत आवश्यकता आहे, गरज आहे. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे प्रत्यक्ष दत्तप्रभूचा अवतार. त्यांनी अक्कलकोट येथे 22 वर्ष राहून अविरत भक्त कार्य केले, भक्तांना दुःखमुक्त केले, सुखी केले. आम्ही या श्री स्वामी समर्थ भक्तासाठी मठामार्फत उपासना व नित्य पाठाची पुस्तिका तयार केलेली आहे. सर्व भक्तांनी सदर पुस्तिका संग्रह ठेवून नित्य पठण उपासना करावी. तिच्या नित्य पठणाने श्री स्वामी समर्थांची कृपा लाभून जीवन सुखकर होईल. आपला भक्त स्वामी समर्थ भक्त.
खरंच दादा आणि बाई, तुम्ही खूप महत्त्वाची माहिती आमच्या स्वामी भक्तांना दिली, त्याबद्दल खरंच तुमचा खूप खूप आभारी आहे मी.
कापुराची वात ओवाळू तुझला समर्था, ओवाळू तुझला. देहभाव अहंकार, देहभाव अहंकार आनंदाने व्हावे. कापुरारती केली समर्था, कापुरारती केली. पंचतत्व भाव, पंचतत्व भाव जणू काही अर्पिली. कापुराची वात ओवाळू तुझला समर्था, ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार. स्वामी माझी सावली,
स्वामी
माझी माऊली, स्वामी माझी सावली.
आनंद.
पूर्ण होय मनोरथ करा, पूर्ण होय.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा. चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्त जन हो, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला पाहून कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. त्यासोबतच ही स्वामी महाराजांची स्वामीमय व्हिडिओ त्वरितच लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत आणि स्वामी भक्तांपर्यंत ही स्वामीमय व्हिडिओ शेअर करा. युट्यूब रसिको, या Tumchyasathi Special kitchen and travel blog या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही हे स्वामीमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब Tumchyasathi Special kitchen and travel blog हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजेच स्वामींच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. त्यासोबतच मला असं सांगायचं आहे की अक्कलकोटची श्री स्वामी समर्थ मठांची व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने स्वामी भक्तांनी पाहिली, ती व्हिडिओ तुम्ही जर पाहिली नसेल तर तुम्ही देखील नक्की पहा. जाता आता इतकंच सांगतो, स्वामी महाराजांच्या कृपेने सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडकं आणि आवडतं चॅनल Tumchyasathi Special kitchen and travel blog. Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव. धन्यवाद.